नमस्कार मित्रांनो, आज आपण बीडच्या खा खासदारकीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या संपत्तीबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. नेमकं त्यांच्याकडे किती संपत्ती आहे, किती कोटींचं कर्ज त्यांच्यावर आहे याची आपण माहिती घेणार आहोत. जंगम मालमत्ता त्यांच्याकडे आहे सहा कोटी सतरा लाख अठ्ठावन्न हजार सातशे आठ रुपयांची, तर त्यांचे पती त्यांच्याकडे दहा कोटी अडतीस लाख एकोणपन्नास हजार आठशे त्रेपन्न रुपयांची जंगल मालमत्ता आहे. स्थावर मालमत्ता त्यांच्याकडे आहे चार कोटी पंचेचाळीस लाख चोवीस हजार सातशे साठ रुपयांची, तर त्यांच्या पतीकडे पंचवीस कोटी दहा लाख सहाशे पंचावन्न रुपये इतकी स्थावर मालमत्ता आहे. कर्ज बघितलं तर पंकजा मुंडे यांच्याकडे एकूण किती कर्ज आहे आपण पाहू. हा आकडा पाहून तुम्हाला पण धक्का बसेल. त्यांच्याकडे कर्ज आहे पंकजा मुंडेवरती दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार रुपयांचं कर्ज आहे, तर त्यांचे पती त्यांच्यावरती चोवीस कोटी अठ्ठावीस लाख नव्वद हजार पाचशे आठ रुपयांचं कर्ज आहे. आणि पंकजा मुंडे यांचे पती यांनी प्रीतम मुंडे यांच्याकडून साठ लाख रुपयांचं कर्ज घेतलेले, तर यशस्वी मुंडे यांच्याकडून त्यांच्या पतींनी पस्तीस लाख रुपये एवढं त्यांनी कर्ज घेतलेलं आहे. पंकजा मुंडेचं शिक्षण बघितलं, त्यांचं दहावीचं शिक्षण हे एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सरस्वती कॉलेज परळी या ठिकाणी घेतलंय, तर त्यांचं बारावीचं शिक्षण एकोणीसशे शहाण्णव साली जय हिंद कॉलेज मुंबई या ठिकाणी त्यांनी घेतलंय. तर बी एस सी ची पदवी त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली रामनारायण रुईया कॉलेज या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. पंकजा मुंडेंचे बारापेक्षा जास्त बँक खाते आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे यांच्याकडे एकही वाहन नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे पती चारुदत्त पालवे यांच्याकडे एक बी एम डब्ल्यू, एक महिंद्रा स्कॉर्पिओ आहे. सोनं चांदी किती आहे? पंकजा मुंडे यांच्याकडे पस्तीस लाख पंच्याऐंशी हजार रुपयांचं चारशे पन्नास ग्राम सोनं आहे, तर त्यांचे पती तीन लाख त्यांच्याकडे तीन लाख अठ्ठावीस हजार रुपयाची चार किलोची चांदी आहे. दोन लाख तीस हजार रुपयांचे इतर दागिने पंकजा मुंडे यांच्याकडे आहेत, तर त्यांच्या पतीकडे तेरा लाख रुपये किमतीचे दोनशे ग्रॅम सोनं आहे. चारुदत्त पालवे यांच्याकडे दोन किलो चांदी दोन किलोची चांदी आहे. तर मागच्या पाच वर्षामध्ये पंकजा मुंडे यांची संपत्ती दहा कोटी स सदुसष्ट लाख रुपयांनी वाढलेले. पंकजा मुंडे यांच्या या संपत्तीबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यासोबतच तुम्हाला इतर कोणत्या नेत्याच्या संपत्तीबद्दल माहिती हवी ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.